नमस्कार मंडळी, तर आज चार दिवसातनं ऊन पडलेलं आहे. त्या दिवशी मिरची आणली आणि वाळायला घातली होती, पण काय प्रॉब्लेम झाला की पाऊसच दोन तीन दिवस झाला सारखा येतोय. काल तर आमची लय तारांबळ झाली, म्हणजे की सांगायचं म्हटलं तर काल पावसामुळं थोडीशी मटकी पण राहिली. अचानकच लय पाऊस आला. मिरची तिखट असल्यामुळे ठसका येतोय. पटपट ऑर्डर करा. मसाला बऱ्याच ऑर्डर माझ्या पेंडे.
सांडल तिथं
लय त्रास आहे. मिरचीचा ठसका इतका बसतोय ना, काय समजाना. भयानक ठसका आहे.
आहे म्हणून ना इथे ना मिरची वाळू घातली आहे. ही लाल मिरची आहे आणि ही आहे बेगडी मिरची. इथे ऊन आहे त्यामुळं ही पटकन वाळून जाईल. तिसरं काम गा तर इथे ना हे मिरची ना नीट करत आहे. तर हे काय असं त्यांचं कसं आहे, ते अधून मधून बसतात, कॅमेरा चालू झाल्यावरती तसं व्हिडिओ मध्ये. आणि इथं आजी आमची काम करते. आबा आत्ताच गेले कारण त्यांना काहीतरी काम आलं. माझ्या मम्मीचं चाललंय काम आणि हळकुंड भाजते ती.
हळकुंड वाजते, ही पोट फुटूस हळकुंड भाजायची.
आणि इथं असं ते पत्ता तेज आणि काहीतरी
सगळं खडे मसाले भाजून झालेत ऑलरेडी. आता ही हळकुंड पोट फुटूस भाजायची, पण अंगावरती उडते. पोट फुटूस म्हणजे अशी.
झूम.
आणि आता मसाला करायचा आहे. मला लय ऑर्डर द्यायच्या ते मला खूप टेन्शन आले. आपले व्यवसाय इतका पण मोठा नाही आपली कामाला माणसं नाही, फक्त घरगुतीच आम्ही सगळेजण एवढा मदत करून इथं चाललंय आपला उद्योग. पण भारी वाटतंय.
मम्मीला हळकुंडाचं पोट फुटलं तो हळकुंड तेलात भाजायची होती.
का असे भाजायचे मम्मी, हे असे भाजायचे असतात हळकुंड, म्हणजे मस्तपैकी मसाला होतो. आज वाऱ्याने केली आता सुरुवात, सगळा धिंगाणाच.
आणि आता आमची बाप्पू काय करतात बघूया.